नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर अतिशय सुंदर व सोपे अशा मराठी चारोळ्या, शायरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, अधिकार दिला. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. दलितांचे तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. दलितांचे तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात तुम्ही गरीबच, मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात. होतात तुम्ही गरीबच, मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, कोहिनूर होऊन गेलात. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला. नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला. नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला. नमन अशा आपल्या बाबासाहेबांना, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना, बाबासाहेबांना. आले किती गेले किती, उडून गेले भरारा. आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.